शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. जर आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. केंद्र सरकारकडून PM किसानच्या 20व्या हप्त्याची अधिकृत घोषणा झालेली आहे. दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी PM किसान योजनेचा 20वा हप्ता वितरित होणार आहे. 97 कोटी PM किसान ग्राहकांना हा हप्ता थेट त्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यावर वितरित केला जाणार आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळणार 4000. महाराष्ट्रातील नमो शेतकरी योजनेचा मागील हप्ता 2 एप्रिल 2025 रोजी वितरित केला गेला होता. त्याला 2 ऑगस्ट 2025 रोजी 4 महिने पूर्ण होत आहेत. त्यामुळे PM किसान योजनेच्या हप्त्याबरोबरच नमो सन्मान योजनेचा हप्ता राज्यातील शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आहे. त्याची स्क्रीनशॉट आपण पाहत आहोत. 2 एप्रिल 2025 रोजी 2000 रुपये पडले होते. आणि आता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना यावेळेस 4000 रुपये ही मिळण्याची दाट शक्यता आहे. तरी पीक विमा भरण्यामध्ये शेतकऱ्यांना याला फायदा झाला असता, पण 2 ऑगस्ट पीक विम्याची तारीख संपल्यानंतर सरकार शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे देत आहे. तरी चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन Shanidev Sheti Yojana या चॅनलला सबस्क्राईब करण्याला विसरू नका.